घुग्घूसमध्ये उद्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जाहीर सभा. घुग्घूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचा प्रचार आता निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर उद्या शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी घुग्घूस येथील फटाका मैदानावर महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या विशेष सभेत घुग्घूसच्या आगामी पाच वर्षासाठीच्या विकासदृष्टीचा सविस्तर आढावा सादर करण्यात येणार आहे. भाजपच्या पारदर्शक कामकाजाची, विकास केंद्रित दृष्टिकोनाची आणि नागरिकांप्रती कटिबद्धतेची माहिती या सभेतून प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा पक्षाचा प्रयत्न आहे. नागरिक आणि नेतृत्व यांच्यातील हा थेट संवाद घुग्घूसच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक नवे बळ निर्माण करणार आहे. या सभेला राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार, राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांची उपस्थिती राहणार आहे.